नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे नऊ मे, वार गुरुवार. तुम्हाला वरखेडीचा बैल बाजार दाखवतोय. तालुका पाचोरा, जिल्हा जळगावातला बाजार आहे मित्रांनो. खास तुमच्यासाठी एकशे वीस किलोमीटर आलेलो आहे मित्रांनो. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये काही माळवी जातीच्या ज्या जोड्या आहेत त्या तुम्हाला दाखवणार आहे. काही लाल कंधारी जातीच्या जोड्या आहे, खिल्लार जातीच्या जोड्या आहे. तर इथं ज्या बाजारात ज्या ज्या जातीच्या जोड्या आहेत मित्रांनो, त्या तुम्हाला संपूर्ण जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. खास तुमच्यासाठी मित्रांनो एकशे वीस किलोमीटर लांब आलेलो आहे. आपण उन्हामध्ये घरातून बाहेर निघत नाही मित्रांनो, खास तुमच्यासाठी एवढं लांब आलेलो आहे. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि जर तुम्हाला लाईक सबस्क्राईब करता येत नसेल तर एखादा जे शिकलेले असतील मित्रांनो, कोणाला माहितगिरी वाले, त्यांना आपण विचारू शकता की लाईक कसं करायचं, सबस्क्राईब कसं करायचं. तर चला मग तुम्हाला पूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
तू नवीन, आम्ही नवीन.
तर मित्रांनो जोड वगैरे बघू शकता, एकच नंबर जोड आहे मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीची जोड आणलेली आहे.
ए ये ये गोरे बांधे, दूसरे गोरे पकड़, ये गोरे पकड़.
सेठ कितने दाते जोड?
छः छः दाते.
छः छः दाते क्या?
हो, दो लाख एक हजार.
बोलने की क्या कीमत है इनकी? दो लाख एक हजार रुपये कीमत है. ये फाइनल कीमत है, कम ज़्यादा होगी?
कम ज़्यादा हो जाएंगे, सौदे में बटेंगे, दस बीस हजार कम हो जाएंगे.
अपने तरफ से काम की पूरी गारंटी रहेगी?
पूरी गारंटी, मारने की काम की पूरी गारंटी.
पूरी गारंटी रहेगी.
हो, ये हली के बैल है, हली के बैल, हली.
इनकी नस्ल कौन सी आएगी? हाली हाली क्या?
हाँ,
तर मित्रांनो क्वालिटी वगैरे बघू शकता, एकच नंबरची क्वालिटी जोड आहे, पूर्ण मार्केटमध्ये टॉपची जोड आहे मित्रांनो. ही जबरदस्त क्वालिटी आहे, एकच नंबर वस्तू आहे मित्रांनो. कहाँ की खरीदी शेठ अपनी?
ये हली के बाजार के उधर के
हाली की बाजार की खरेदी है.
लातूर साइड बरोबर.
अशी क्वालिटी जोड मित्रांनो तुम्हाला फक्त वरखेडीच्या बाजारामध्ये पाहायला भेटतील. आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये पण तुम्हाला अशी क्वालिटी जोड पाहायला भेटेल ना भेटणार नाही. एकाच नंबरची क्वालिटी जोड आणलेली मित्रांनो, जबरदस्त क्वालिटी बघू शकता तुम्ही. कितने बैल है अपने पास आज?
बीस बैल है.
बीस बैल है क्या? ये भी अपनी पूरी दावन है क्या?
हाँ, ये पूरी दावन
पूरी दावन अपनी है क्या? ये जोड़ के कितने दाते है जोड़?
ये जोड़ी कर दाते.
ये जोड़ी कर दात में है क्या अभी? क्या बोला इसकी कीमत?
एक तीस, एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार रुपये.
हो,
तर मित्रांनो सांगायला एक तास एक लाख तीस हजार रुपये, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.
फुल गया.
ये जोड़ है क्या सर?
हाँ, ये जोड़ी, इनकी भी एक तीस
ये जोड़ के क्या है बोलने के? इनके भी एक तीस है बोलने के. दांत में कैसे आएंगे?
कर दात.
कर दाते. अगर समझो एक आधा बैल नहीं चला तो वापस
हाँ हाँ, वापिस.
सारे तुम बोले वापिस बदला की मिले, बदला की मिल जाता.
वापस येते ना. जी जी. तर मित्रांनो, जर तुम्हाला को- जर एखादा बैल नाही चालला, जर तुम्हाला जर फॉल्ट निघाला निघाला मित्रांनो बैलमध्ये, तर बैल वापस पण घेतात.
काही फॉल्ट निघला बैल परत.
जर तुम्हाला बैल बदला व्हायचा दुसरा, तर ते दुसरा बैल पण तुम्हाला देतील मित्रांनो. ये जोड़ के कितने बोलने के?
जोड़े तेरह ये जोड़ है, वो सिंगल है.
ये जोड़ी के वो सी, वो सिंगल की कितने?
हाँ, सिंगल के एक के चालीस,
एक की चालीस. और ये जोड़ के?
इनके एक लाख दस हजार.
इनकी एक लाख दस हजार. मित्रांनो, जोडींची क्वालिटी, त्यामुळे तशी त्यांची तुम्हाला किंमत वगैरे पाहायला भेटणार आहे. सर्व क्वालिटीच्या जोडी आहे मित्रांनो.
ये दोनों भी सात सात आठ.
अरे वा, एक नंबर. हे भी छे दाते क्या?
हो,
क्या बोलने की शेट इनकी?
एक पचपन.
एक पचपन बोलने की. तर मित्रांनो, एक पंचावन्न सांगायला किंमत आहे. जोडची क्वालिटी वगैरे बघू शकता.
चौदाच बदले दोन पाच हजार कमी होऊन जाईल.
दोन तीन दोन पाच हजार रुपये सौद्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. एकच नंबरच्या.
ये दोन्ही भी सात सात.
हे पण सहा सात आधी का?
हो.
अरे वा. तर मित्रांनो, ही जोड पण सहा सात आधी. क्वालिटी वगैरे बघू शकता. एकच नंबरच्या क्वालिटीचा जोड आणलेली आहे मित्रांनो. शेठ, अपना नाम क्या?
इरफान.
इरफान भाई.
शेख इरफान. पौर.
आ, तो आप अपना नंबर बोलो.
पंच्याऐंशी तीस तिरसठ नव्वद पंधरा.
हम्म हम्म अपनी दावन से बाजार के दिन थी किधर?
हाँ, बाजार की थी.
और अ, अगर आड़े दिन पौर के आप जी, अगर किसी को लेना हो तो पौर आ सकते हैं आप.
हम रहने वाले पौर के. हो. हाँ, पौरा.
कभी भी जोड़िया मिल सकती है.
बारह ही महीने जोड़ी मिल सके.
जी जी जी. अपना इधर रोके और होता क्या कोई सुधार पाहिजे?
उधार भी होता ना, जान पहचान के लिए तो उधार भी दे.
जी जी. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जर ओळख पाळख राहिली तुमची तर उधारचा पण व्यवहार होतो. जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता. एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोडी आणलेली आहे मित्रांनो. वस्तू बघा मित्रांनो, माप बघा जोडींचा, एकच नंबर माप आहे मित्रांनो. आणि प्रत्येक जोडची एक लाखच्या पुढे किंमत हे सांगायला आहे मित्रांनो. आता ही किंमत सांगायला अशी आहे मित्रांनो, जोडींची क्वालिटी पण तशी आहे मित्रांनो. आता तुम्हाला ती एक जोड अगोदर सुरुवातीला एक जी जोड दाखवली ना मित्रांनो, आडी आडी, ती पूर्ण मार्केटमध्ये एक टॉपची जोडी मित्रांनो ती.
कीमत दो लाख मांग रहे एक एक
बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, इथं तीन चार व्यापाऱ्यांच्या मोठ्या मोठ्या धावणी आहे. एकच नंबर असा बाजार भरलेला आहे मित्रांनो. आणि आता कसा आहे, सीझन चालू झालेला आहे मित्रांनो, बाजार तेजीत आहेत, खूप तेजीमध्ये आहे मित्रांनो. जे आता बा मागं जी साठ सत्तर हजाराला जोड भेटत होती, ती तुम्हाला आता नव्वद हजार ती जोडीला तुम्हाला पैसे द्यावे लागतील मित्रांनो. आणि जी पन्नास साठ हजारला भेटत होती तिची तुम्हाला सत्तर हजार रुपये आता सध्या तरी द्यावं लागतील मित्रांनो. आता तेजीमध्ये सध्या हा जो महिना आहे मेचा महिना, फुल तेजीत राहील मित्रांनो. आपण मागच्या एक दोन महिन्यापासून तुम्हाला सांगत होतो की जोड्या लवकर घेऊन टाका, घेऊन टाका, कारण की मे मध्ये जबरदस्त तेज असतं मित्रांनो बाजार. शेठ, किती जाते जोड?
चार चार
किती?
चार चार
चार चार जाते का? काय किंमत आहे?
त्यांचे एक सतरा.
एकसष्ट हजार रुपये. तर मित्रांनो, एकसष्ट हजार रुपये सांगायला किंमत आहे जोडीची. चार चार दात जोड आहे. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. खिल्लार जातीची जोड आहे मित्रांनो. इथं तुम्हाला खिल्लार जातीचे, आडी जातीचे, लाल कंधारी, गावरान, माळवी सर्व जातीचे तुम्हाला इथं जोड्या वगैरे पाहायला भेटतील मित्रांनो.
दांत में कैसे है शेटी जोड़?
करता ते.
कर दाते क्या? क्या कीमत है इनकी?
पंच्याण्णव.
पंचानवे हज़ार रुपये. काम की सब गारंटी रहेगी?
पुरी गॅरंटी.
जी जी. कितने जोड़े लाए आज?
चार.
चार जोडे आहे का? तर मित्रांनो, हा खूप मोठा बाजार आहे वरखेडीचा बैल बाजार. बघू शकता तुम्हाला इथं अं, शेतकऱ्यांच्या पण जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो आणि व्यापाऱ्यांच्या पण. सध्या कसं शेतकरी जोड्या घेत आहे मित्रांनो, विकत विकत तर सध्या कमी आहे शेतकरी, तुम्हाला जास्त करून अं, घेणारे पाहायला भेटतील. बघू शकता मित्रांनो तुम्ही बाजार वगैरे, जबरदस्त असा बाजार भरलेला आहे. तुम्हाला काही भारी जोड्या दाखवतो मित्रांनो, मोठ्या मोठ्या मापाच्या.
बोल, काय करतो? रोकडा बोल. भाड्या अ भाड्या चल
कौन सी जोड़े का सौदा चल रहा है?
ये एक बेल का चले.
भाड्या इकडे इकडे रे.
ये बैल का चल रहा है क्या?
चौतीस बोल दिए.
कितने बोले?
चौतीस.
चौतीस बोले क्या? जी. दांत में कैसे है जो बैल?
करदात हो रहा अभी.
करदात हो रहा है क्या?
इधर ले, इधर फिर आके बता, इधर ला बेल.
अपनी दावणी
ले आगे. सोने की अंगठी ना, कुछ भी ना. ये तुम्हारा ये ज्यादा चलेगा तुम्हारे बस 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 बस. बोलो.
बोल, काय करतो तू? एकच सांग.
बोला ना तुम्ही.
चांगलं बिन तुला वीस हजार रुपये.
बदले पे बोलना कैसा बोल.
नाही, बदला नाही करत मी. माझ्या बैल विकून टाकीन मी कुठे बी.
बोल.
बोल.
तेहतीस का चल.
हे बावीस हजार रुपये.
बावीस अट्ठाईस.
लाईन पे दिखाना रे दादा तू भी.
मग पस्तीस
अरे वो इतना
लाईन पे
सांगू
कच्चा मंगे तो
बोलना.
राहिला.
क्या बोलेंगे आदमी?
अरे कच्चा कैसे मग? अरे
अरे ऐसे बाईस को पच्चीस को मेल भी नहीं. चौदह में चढ़ा करता थोड़ा अभी.
रोख देऊन तुला पैसे.
पैसे काय
चुकून द्या बैल आपल्याला घरी आणि पैसे घे.
आकलून द्या पैसे.
आधे झाला काय इटकी गांडचा पुऱ्या झाला.
तर मित्रांनो, जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता. क्या शेठ का नाम क्या है?
अल्ताफ सेठ.
अल्ताफ शेठ है क्या? ये जोड़ के कितने शेठ बोलने के?
उसके एक लाख चालीस हजार.
एक लाख चालीस हजार. दांत में कैसी जोड़?
कर जाते.
कर दाते. काम की सब गॅरंटी रहेगी?
सब पूरी गारंटी देंगे.
पुरी गॅरंटी रहेगी. तर मित्रांनो, जोड वगैरे बघू शकता. एक चाळीस सांगायला किंमत ही. ये वाली शेठ?
यांचे ऐंशी हजार.
तर मित्रांनो, जोडची ऐंशी हजार रुपये सांगायला किंमत आहे. जोडची क्वालिटी वगैरे बघू शकता. एकच नंबरची क्वालिटी, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. आणि समोरची जोड?
यांचे नव्वद.
यांचे नव्वद हजार रुपये. दाताला कसे आहे ते?
दाताला बी करतात.
करतात ते. आपली नेहमीची दावण आहे काही? नेहमीची दावण आहे.
नेहमीची.
राहायला कुठे आपण?
ठीक आहे, वर किल्ला.
वरखेडीचीच आहे का आपण? बरं.
इधर दोनों.
बोला हमारी पे अभी
अरे वा.
बोले ना, फायदा कर देना यार शेतकरी का. हाँ, आज जो बयान है वो तो घर से दो पैसे करके जरा जरा कारभार बड़ा बड़े बड़े मोठे म्हणजे क्या बोला बता ना विनोद भाई इनके.
तर मित्रांनो, इथं काही उधारचे पण व्यवहार होतात. जर ओळख पाळख राहील त्यांची, जवळपासचे राहिले तर काही उधारचे पण व्यवहार आहे मित्रांनो, आकलून पैसे असतात इथं. आणि जे नेहमी दावणीवाले मित्रांनो, त्यांची गॅ गॅरंटी असतेच. तर पुढं एक दावण आहे मित्रांनो, ती पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही, जोडींची क्वालिटी वगैरे सर्व तुम्हाला इथं मोठ्या मोठ्या मापाच्या जोड्या पाहायला भेटतील. हे बघा मित्रांनो. तर तुम्हाला काही इथले जे व्यापारी मित्रांनो तिथल्या तुम्हाला त्यांचे तुम्हाला काही जोड्या वगैरे दाखवलेल्या आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर नक्की वरखेडी बाजाराला या, जवळचे असतील असतील मित्रांनो तरच येण्याचा प्रयत्न करा.